आपण पाहताय IB7 news, आवाज नव्या युगाची.
मराठा एकता विकास मंडळ यांच्या वतीने श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जयंती उत्सव साजरा. कल्याण हे तसे पाहिले तर ऐतिहासिक शहर असून तेवढेच महत्त्वाचेही आहे. कल्याणच्या खाडीवर महाराजांनी दुर्ग आदी किल्ल्याची निर्मिती केली होती. याच कल्याण शहराच्या नजीक असलेले मोहने शहर असून त्या ठिकाणी मराठा एकता विकास मंडळ या मान्यताप्राप्त असलेल्या संस्थेच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती उत्सव 3 दिवसीय भरगच्च अशा विविध कार्यक्रमांचे आयोजन करून करण्यात आले होते. छत्रपती शिवरायांच्या जन्मदिनी मोहने येथील यादवनगर या ठिकाणावरून महाराजांच्या प्रतिमेची पारंपरिक वाद्यांच्या गजरात तसेच भजन कीर्तनाने मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. मिरवणूक ही मोहने कोळीवाडा, मोहने बाजारपेठ मार्गक्रम करत मोहने गेट येथे असलेल्या शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ मोठ्या जल्लोषात शिस्तीने मिरवणुकीचे आयोजन करण्यात आले होते. या मिरवणुकीमध्ये लहान मुला मुलींसोबतच महिलांचाही मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला, तर सर्वत्र भगवे वातावरण निर्मिती झाल्याचे दिसून आले. मिरवणुकीदरम्यान कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता खडकपाडा पोलीस स्टेशनच्या वतीने वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ मिरवणूक येताच शोभेच्या फटाक्यांची आतषबाजी करून मिरवणुकीची सांगता करण्यात आली. मिरवणूक शांततेने पार पाडण्याकरिता मराठा एकता विकास मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी व कार्यकर्त्यांनी अतोनात मेहनत घेऊन मिरवणूक शांततेत पार पाडली. संतोष निरभवणे, जिल्हा प्रतिनिधी, IB7 news, Mohane, Kalyan.